नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अवघ्या 16 सेकंदचा व्हिडिओ आहे, फक्त 16 सेकंद. आणि 16 सेकंदमध्ये तुम्ही तुमच्या जीवावर उदार होता. तुमचं रक्त ना सळसळतं. आस्तेच्याला पाठचा म्हणजे एकाचं मरण होतं, पण एकाचं नसताना तुमच्याबरोबर तो बसला, त्याचं सुद्धा मरण आलं असेल. पहिला हा व्हिडिओ बघा तुम्ही.
आस्ते चला, आस्ते चला बाळा. भाई, आस्ते चला भाई. हेल्मेट पडले, आस्ते चला भाई, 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 प्लीज भाई, प्लीज. पुढे लावला रे, आस्ते चला. ए भाई, आस्ते चला रे बाळा.
इतकी घाई, पाठचा ओरडतो की बाबा आस्ते चला, आस्ते चला. अवघ्या 16 सेकंद काय गाठायचं होतं यांना? म्हणजे नक्की काय करायचं होतं? एक रील बनवण्यासाठी समोर फ्रंटचा कॅमेरा लावला असेल, हे फक्त रीलसाठी आहे. पाठचा ओरडतो इतका की बाबा आस्ते चला. फक्त 16 सेकंदमध्ये ना तुम्ही तुमच्या जीवावर उदार होता. आई वडिलांनी इतक्या प्रेमानं वाढवलं असेल, 18-19 वर्षाची मुलं असतेली. फक्त हा छपरीपणा मी बोलतो ना, ह्या छपरीपणा असं मी बोलतो ना, त्याच्यावर अक्षरशः मला ना हजारो ना शिव्या घालतात. 18-19 वर्षाचीच माझ्या कमेंटमध्ये शिव्या घालतात, कारण मी छपरी बोलतो म्हणून. कारण त्यांना ते लागलंय ना, कारण त्यांनी केलंय तसं. छपरी बोलतो ना म्हणूनच त्यांना या अशा अशा घटनेला सामोरं जावं लागतं.